तर बघू शकता मित्र, सुरुवातीला आम्ही आलो होतो ना ह्या अगोदर, तेव्हा आहे ना बंगल्याला पूर्ण कलर नव्हता. आता मस्तपैकी कलर मारलाय. अभंग खूप छान असं नाव दिलंय. आणि मामाने लिहिलंय, हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. बघू शकता नावाची प्लेट ही बघा, समोर बघू शकता. हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, आज योगायोगानं ना एकदम अर्जंटमध्ये जरा गुहागरला आलो आहे, सेजूच्या मामाच्या गावी. आपण ह्यापूर्वी ना इथला ब्लॉग केला होता, मामाचा बंगला दाखवला होता. तर तुम्हाला ना बॅक साईडला बंगला बघू शकताय बघा, ही फ्रंट बाजू आहे, तुम्हाला दाखवतो. निसर्गाच्या सान्निध्यात असलेला बघा खूप छान असा बंगला आहे गुहागर शृंगारतळीमध्ये. बाजूला छोटीशी बाग लावले, आंब्याची झाडं आहेत, त्यानंतर पेरू आहेत, पण पेरूवर काय नाही दिसत आहे. चिकू पण आहे तिथे बघा, चिकूचं झाड आहे. लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं इथं काय काय आली होती फळे. आंबा बघू शकता, हे बघा मित्र, आंबा बघा किती छोट्याशा झाडाला आलाय. हा बघा, आता सीझन आहे ना आंब्याचा, हे बघू शकता. सुपाराची लागवड आहे ना जास्त केली आहे. आणि पेरू पण आहे बघा, हे बघा छोटंसं पेरू आलंय. बोल, नाव सांग, नाव सांग. काय नाही, आता कसं बोललास? बोल बोल. मम्मी मला मँगो दे. बोल.
मम्मी मला मँगो दे.
दे. हां, तर ही बंगल्याची फ्रंट बाजू आहे, म्हणजे इकडून राऊंड मारून मग त्या साईडून फ्रंट साईडने जायचं आहे. आणि हा मामाचा मुलगा आहे, है ना? चल तिकडे चल, पाय वाजतील बाबू, चल घरामध्ये चल. ही बघा श्रीजा बघा कशी पळते, मामाची मुलगी श्रीजा इकडे.
हा काय ना बिंदास आहे ना बाबू? बाबू नाव सांग तुझं, नाव सांग, नाव सांग. हां
विधान.
निदान नीट सांग. जेवणामध्ये बघू शकता चण्याची भाजी म्हणजे उसळ आणि डाळ चपाती. चला आज लाईट जेवण आहे, मंडे आहे ना, चल जेवाले. आणि सोबत बघू शकता आपला रत्नागिरी हापूस किती छान असा. तर चला आपण एकदा मँगो टेस्ट करूया. तर मित्र बघू शकता 60 ते 65 ना सुपारीच्या बागा लावल्या. तर बघा मी लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा या छोट्या होत्या, आता हे थोड्या मोठ्या आल्यात, म्हणजे त्याला आता वर्ष झालं असेल. म्हणजे ह्या सीझनमध्ये आलो होतो पावसाच्या अगोदर. बघू शकता बघा लाईनीत हे बघा आता हे छोटे झाले आहेत आणि हे मोठे व्हायला थोडासा वेळ लागतो. नंतर बघा अरे बघ पडला. तरी बघू शकता फ्रंट बाजू बघा बंगल्याची मस्त वाटते. आता जरा प्रॉपर कलर केला आहे. आता हे आपण आहे ना फ्रंट बाजून इथून ज्या रस्त्यावरून मेन रस्ता आहे ना गुहागर हायवे, हा म्हणजे हा आहे ना स्ट्रेट रस्ता तिकडे शृंगारतळला जातो लेप मारल्यानंतर, हा इकडे गुहागरला व्याडेश्वर मंदिराच्या इथे वगैरे. तर हे बघू शकता अजून आहे ना सुपारीच्या बागा बघा. लास्ट टाइम आलो ना मित्र तेव्हा इथे मामाच्या इथे काय नाही लावलं आहे, आता बघा लावले आहेत. हे टोटल मिळून ना 60 एक आहेत टोटल. हे बघा आता हे छोटे आहेत, ते आत्ता लावले आणि ते अगोदर जे दाखवले ना फ्रंटला ते सुरुवातीला लावले आहेत. इकडे बाजूला आहे ना फ्रंटला केळी पण आहेत. आणि हे बघा ह्या साईडून एंट्रन्स बघा कसा वाटतो, एक नंबर शांत वातावरण. म्हणून आहे ना मला इकडे यायला कधी आवडतं. आता एक काम होतं त्यासाठी आलो होतो अर्जंटली. आता मी तर लगेच जाणार आहे, बहुतेक सेजल राहणार आहे थोडे दिवस मामाच्या इथे. आणि छोट्याला पण घेऊन आलं आहे, रौनक पण आला आहे आमच्यासोबत आज. आणि लास्ट टाईम तुम्हाला विहिरी दाखवली होती, यंदाही बांधेल नाही, आता बघूया कधी बांधतात मामा. पाणी थोडंसं कमी झालं, आता पाऊस आला ना की पूर्ण लेवल होते याची. आणि इथंच बाजूला आपल्या निसर्गाने ना आपल्याला भरभरून दिलेलं आहे, ते फक्त आपल्याला असं निगा राखता आली पाहिजे. बघू शकता किती मस्त ग्रीनरी वाटते बाजूला. घराच्या बाजूला पहिला ना सुटसुटीत भाग होता, आता मस्त सर्व सुपारीच्या बागा लावल्यात ह्या बघा बॅक साईडला. तर मित्र असं आहे ना निसर्गाच्या सानिध्यातून आहे ना पटकन आहे ना असं रिटर्न जायची आपल्याला येणं वाटत. पण आता मला आहे ना सुट्टी नाही, त्यामुळे जास्त सेजलला मी सोडण्यासाठी आलो होतो. 2 हप्त्यापर्यंत तरी राहू दे तिला जरा, थोडे दिवस बाबूला पण बरं नाही वाटत, त्यामुळे जरा क्लायमेट चेंजसाठी तिला इकडे आणलं होतं गुहागरला. आणि हा एरिया ना मला खूप आवडतो शृंगारतळीचा. बघू शकता बॅक साईडला सगळा निसर्ग. येतो येतो मुंबईला येतो तू? हां चल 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 भूर जाऊया आपण रात्रीच्या गाडीने. येतोस?
नाही.
चल.
तर मित्र सोबत बघू शकता तुम्ही गुहागरचा पाऊस. वा, आता क्लायमेट बघितलं तर थोडंसं चेंज होतं, आता पाऊस पडायला लागला. तर चला आपण आहे ना वरती जाऊया आता. चल श्रीजा, हे रॅलिंग आता बसवलं ना नवीन स्टीलचं, हां तुम्हाला पडायला होईल ना म्हणून. आणि वरुण देवाची गर्जना बघा, आता पाऊस पडायला लागलाय, हे बघा. तर चला मित्र, आता सकाळचा ना नाश्ता आणि चपाती आपण खाऊया सकाळ सकाळ. तर मंडळी गुहागरमध्ये आपला दुसरा दिवस आहे आणि आज बघूया संध्याकाळी जायचा विचार आहे मुंबईला. सेजलला तर मी ठेवलं आहे इकडे. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय घडामोडी. हा जो रस्ता बघताय ना हा गुहागरवरून येणारा रस्ता आहे आणि हा इकडे चिपळूणला जातो आणि इथूनच खाली लेफ्ट साईडला गेल्याच्यानंतर मामाचा बंगला आहे, हा बघू शकतो तिकडे. चला आता आपण आतमध्ये जाऊ. त्याचे पाटपन्हाळ्याला उतरायच्या नंतर इकडे खाली राईटला बघू शकता थोडासा मातीचा भाग आहे आणि खाली उतरण्यासाठी आहे. चला आता आपण घरी जाऊया. हा जो राईट साईडला दिसतो ना तो सईच्या मामाचा घर आहे. खूप छान, पण टेन्शन नाही, एक साईडलाच. आणि घर म्हटलं ना तर अशी बाल्कनी पाहिजेच. बघा मी वरच्या भागात आलो आहे इकडे आणि ही ओपन गॅलरी बघू शकता इथून बाहेर येण्यासाठी. तर आता मी घराच्या वर एकदम वरच्या भागाला आलो आहे आणि हा गॅलरीचा भाग आहे, हा ओपन स्पेस आहे. आणि हा इथून बघा व्ह्यू, हा इथून समोर दिसतो रस्ता आहे, हा एकदम वरचा भाग आहे. इथे हवेशीर बसण्यासाठी वगैरे मस्त आहे. दुपारच्या वेळेस गरमी वगैरे झाली ना तर जेवणासाठी पण मस्त भाग आहे. तर जरा निवांत बसलो आहे. तर मयुरेश मामांचा आहे ना गुहागरमध्ये ना खालचा पाटमध्ये पण जुनावाला घर आहे, तोही आपण दाखवू संध्याकाळ जर गेलो तर. आणि हा आहे ना त्यांनी नवीन घर बांधलं इकडे आणि खाली पण त्यांचे भाऊ वगैरे राहतात असं. तर मयुरेश मामा आहेत ना स्वभावाने एकदम शांत स्वभावाचा माणूस आहे, त्यामुळे ना मला इकडे मी आता तिसऱ्यांदा आलो आहे गुहागरमध्ये. आता तर यायचा योग होता काहीतरी म्हणून आलो आहे, कारण होतं काहीतरी म्हणून आलो आहे, पण मला इकडे यायची ओढ आहे ना खूप खूप होते, म्हणजे खूप आवडतं. म्हणजे या साईडचा एरिया ना गुहागरचा खालचा पाट आणि हे शृंगारतळ वगैरे खूप आवडतो. तर त्यामुळे मी इकडं जास्त करून येत असतो. आणि मला इकडचा नेचर आहे ना आपल्या यूट्यूबमार्फत आपल्या सर्व फॅमिलीला दाखवण्याची आवड निर्माण होते. तर मित्रो, खूप छान असा निसर्ग तुम्हाला गुहागरमध्ये दाखवला आहे. तर आजचा छान असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा एकदा छान अशा नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.